सह्याद्रीची पावन झाली माती हो, रणी झळकल्या सळसळणाऱ्या पाती हो. सह्याद्रीची पावन झाली माती हो, रणी झळकल्या सळसळणाऱ्या पाती हो. साऱ्यांचा तो राजा माझा, बाण त्याचा करारी, स्वराज्यासाठी लढला होता घेऊन या भरारी. कडे कपारी आजही ज्याचा आवाज घुमतो हाय. तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. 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 संस्कृती अन धर्माची ती उंचविली पताका, महाराष्ट्र तो घडवून गेला शिवबा जाता जाता. हो, साऱ्यांचा तो राजा माझा, बाण त्याचा करारी, स्वराज्यासाठी लढला होता घेऊन या भरारी. कडे कपारी आजही ज्याचा आवाज घुमतो हाय. तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय.
रायगडी मंदिरी वसे माझा राया, तुझ चरणांशी अर्पितो अजन्म ही काया. रायगडी मंदिरी वसे माझा राया, तुझ चरणांशी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, जगदीश्वरांशी जोडली ज्यांची ख्याती, प्रथम वंदितो मी तुम्हा छत्रपती, प्रथम वंदितो मी तुम्हा छत्रपती. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा करणाऱ्या या GOVINDRAO high school and junior कॉलेजमध्ये शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रम प्रसंगी आजच्या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सन्माननीय उपमुख्याध्यापक मेजर CP कोरे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
निमित्त आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सर्व सन्माननीय आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये उपस्थित असलेले आपल्या प्रशालेतील विद्यार्थी, या ठिकाणी पारंपरिक पोशाखामध्ये आलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, प्रशालेचे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, आज या शिवजयंतीनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आणि शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे चरित्रात काही त्यांची जीवनपट वगैरे, तर त्यांनी या कार्यक्रमाचं स्वरूपच बदलून टाकलं, तर त्यांना मी धन्यवाद देतो. आपल्या सर्वांनी यामध्ये जे आपल्या आपल्या परीने योगदान देऊन वेगवेगळ्या परीने या विद्यार्थ्यांना वेशभूषा करून या कार्यक्रमाला एक सुंदरता प्राप्त करून दिली, त्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना सुद्धा मी धन्यवाद देतो. आणि हा उत्सव संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल बोलावं तितकं थोडंच आहे. आपल्या मनामध्ये, आपल्या रक्तामध्ये, आपल्या कणाकणामध्ये, आपल्या हृदयामध्ये शिवाजी महाराज प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत. आपण त्यांचा आदर करतो, आपण त्यांना नतमस्तक होतो. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपणाला ऐकायचे आपल्या जे आजचे जे वक्ते आहेत ते सुंदर आपल्यासमोर जीवनपट मांडणार.
आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातील काही घटना या ठिकाणी मांडणार आहे नीलम स्वामी.
एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीमधून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नीलम किरण स्वामी. माझ्या विषयाचे नाव आहे शिवरायांचे बालपण. अफजल खानाने पुण्या या जहांगिरीच्या गावी आक्रमण केले होते. याच्यातच मुघल बादशहा शहाजहान यांनी भले मोठे सैन्य दक्षिण भाग जिंकण्यासाठी पाठवले होते. शहाजीराजांची धावपळ ओढली होती. याच्यातच त्यांच्या पत्नी जिजाऊ ह्या गरोदर होत्या. त्यांना कुठेतरी सुरक्षित ठेवणे अपेक्षित होते. शहाजीराजांना सुरक्षित वाटला. त्यांनी जिजाऊंना शिवनेरी किल्ल्यावर ठेवले व ते मुघल सत्तेविरुद्ध लढाईस निघून गेले.
विजयराज हा त्यावेळेला किल्ल्याचा किल्लेदार होता. त्याने जिजाऊंच्या सुरक्षेची जबाबदारी उचलली होती. दिवसामागून दिवस सरत होते. अखेर तो दिवस आला. फाल्गुन वद्य तृतीया शके 1951 रोजी शिवनेरी किल्ल्यावर तेजाचा कुंभ जन्मला. ती तारीख होती 19 फेब्रुवारी 1630. सर्व किल्ल्यावर आणि परिसरामध्ये आनंदाची रेलचेल सुरू होती. सनई चौंदडे वाजत होते. जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्मला होता. शिवनेरी किल्ल्यावर झालेला जन्म आणि शिवाई देवीच्या नावावरून या पुत्राचे नाव शिवाजी असे ठेवण्यात होते. प्रथम संस्कार दिले. जिजाऊ सायंकाळी सांजवत लावत, शिवरायांना जवळ घेत, मायेने कुरवाळत, त्यांना राम, कृष्ण, भीमा, अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. तसेच त्यांना नामदेवांच्या, कधी ज्ञानेश्वरांच्या अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी फार आवडत. मोठे झाल्यावर त्यांनाही त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे वाटत होते. मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत. कधी कधी शिवरायही त्यांच्याबरोबर खेळायला जात. त्यांची कांदा वगैरे आवडीने खात. शिवराय व मावळ्यांची मुले गमतीशीर खेळ खेळत. भोवरा फिरवणे, चेंडू यासारखे खेळ खेळत. शिवराय मातीचे किल्ले, घोडे.
आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझा शिवबांचा दरारा, माझा शिवबांचा दरारा. आजच्या या शिवमय सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग व माझ्या शिवरायांच्या मावळ्यांनो, आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, महाराष्ट्र अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आदिलशाही, निजामशाही सत्ता यांच्या जुलूम अन्यायाने महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. अशावेळी दिनांक 19 फेब्रुवारी 1659 रोजी शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तेजस्वी तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे तर आईचे नाव जिजामाता असे होते. आई जिजामाता बालशिवरायांना रामकृष्णांच्या गोष्टी सांगत. आई जिजामाताच्या संस्काराने बालशिवराय घडत होते. त्याचबरोबर तलवारबाजी, घोडस्वारी सुद्धा ते शिकत होते. सोबतीला मावळे घेऊन शिवरायांनी रायरेश्वरच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिमा घेतली. कोण होते ते मावळे? मावळे प्रांतात राहणारे ते मावळे. मावळे अंगाने रांगडे, दिसायला साधे भोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूंना बेजार करणारे, जीवाला जीव देणारे असे होते ते मावळे.
स्वराज्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली आणि तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले.
शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊंच्या संस्कारातून घडणारं व्यक्तिमत्व म्हणजे शिवाजी महाराज आणि ती राजमुद्रा घडली. प्रतिपच्च चंद्रलेखे व वर्धिष्णो विश्ववंदिता शाह सुनो शिवसस्या मुद्रा भद्राय राजते. ही राजमुद्रा सह्याद्रीच्या मातीच्या कणाकणावर, झाडाच्या पानापानावर, मराठी माणसाच्या मनावर, त्याच्या काळजाच्या कोंदणावर, हृदयाच्या स्पंदनावर आणि रायगडावर साकारलेल्या 32 मन सोनेरी सिंहासनावर कोरली गेली आणि एक जनतेच्या कल्याणकारी राज्य या ठिकाणी उभं राहिलं. आणि अशाच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जन्मोत्सव सोहळा आज या आपल्या प्रशालेमध्ये संपन्न होतोय. आणि आजच्या कार्यक्रम प्रसंगी सन्माननीय वक्ते, माजी जिल्हा परिषद सदस्य, राजर्षी शाहू पुरस्कार जिल्हा परिषदेचा ज्यांना प्राप्त आहे, एक हिंदीचे चांगले व्याख्याते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, हिंदी विषयाचे तज्ज्ञ शिक्षक आणि उपक्रमशील शिक्षक सन्माननीय विकास कांबळे सर, आपणास विनंती करतो की आपण शिवचरित्राचं आपण आपल्या शिवचरित्र मांडावं.
महाराज की. अरे आवाज नाही येत अजून, याचा पण आवाज येत नाही. शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. एक नव्हे तर दोन दोन छत्रपती ज्याने या स्वराज्याला दिले ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, शूर आबाचा शूर छावा स्वराज रक्षक छत्रपती संभाजी महाराज, जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराज, ज्यांनी सर्वात प्रथम शिवरायांची समाधी शोधून काढली आणि या समाधीवरती फुलं वाहिली, शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा ज्यांनी रचला आणि शिवजयंती ज्यांनी महाराष्ट्रात पहिली सुरू केली ते परमपावन राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले. शाहूरायांचे विचार कृतीतून आपल्या प्रजेत राबविणारे क्रियाशील राजे छत्रपती शाहू महाराज. भारतीय राजघटना लिहिल्यानंतर अखंड भारताला ज्यांनी अभिमानानं सांगितलं की राजघटना लिहिताना मला कशाचाही त्रास झाला नाही, कारण माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. ते शिवभक्त ज्यांनी पत्राची सुरुवात नेहमी जय शिवराय या शब्दाने केली ते भारत भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी डफावर थाप मारून शिवाजी महाराजांचे पवाडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्राला कृतिशील करण्यामध्ये, परिवर्तनशील करण्यामध्ये प्रयत्न केले त्या सगळ्याच महापुरुषांना प्रथम मी वंदन करतो.
आज महाराष्ट्रात शिवजयंती साजरी होते आणि या निमित्तानं आपल्याही प्रशालेमध्ये हा सोहळा संपन्न होतोय. या निमित्तानं उपस्थित सन्माननीय उपमुख्याध्यापक CP Kore sir, उपप्राचार्य कवटगे सर, कार्यक्रमास उपस्थित असलेले प्रशालेचे ज्येष्ठ पर्यवेक्षक माननीय राजेश पिष्टे देशमुख सर, आदरणीय NS Patil sir, Lotke madam, या विभागाचे प्रमुख श्री संजय कांबळे सर, सर्वच उपस्थित शिक्षक बंधू आणि भगिनी. दरवर्षी जयंती साजरी होते, दरवर्षी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही जयंती साजरी होतेच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात, जगाच्या कानाकोपऱ्यात सुद्धा शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते. पण प्रश्न हा पडतो, जयंती महंती दरवर्षी येते, आपण शिवाजी महाराजांचे विचार किती घेतलेले, महापुरुषांचे विचार आपण आत्मसात किती केलेत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पण कार्यक्रमाचा भाग म्हणून आज या ठिकाणी आपण शिवजयंती साजरी करतोय. मी एक 15-20 मिनिटांमध्ये तुमच्यासमोर मला जेवढं कळलंय, जेवढं उमगलंय किंवा जेवढं मी अभ्यासलंय ते तुमच्यासमोर मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. तलवारी तर सर्वांच्याच हातात होती, तलवारी तर सर्वांच्याच हातात होती, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती. तलवारी तर सर्वांच्याच हातात होती, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज स्थापन करण्याची जिद्द माझ्या फक्त शिवरायांच्यामध्ये होती, माझ्या फक्त शिवरायांच्यामध्ये होती. ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी, ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासाठी माझा छत्रपती लढला रयतेच्या स्वराज्यासाठी, माझा छत्रपती लढला रयतेच्या स्वराज्यासाठी. अहो कलम नव्हते, अहो कलम नव्हते, कागद नव्हते, कलम नव्हते, कागद नव्हते, तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कागद नव्हते, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या सर्वांचं रक्त सळसळतं, सळसळणारं रक्त उसळतं, उसळणारं रक्त धमन्यातून नसा नसातून धावत वाऱ्यासारखं धावायला लागतं. 395-96 वर्षानंतर सुद्धा ज्यांच्या नावात ही ताकद आहे ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कारण शिवाजी महाराज आमचा श्वास आहे, शिवाजी महाराज आमचा ध्यास आहे, शिवाजी महाराज आमचं रक्त आहे, शिवाजी महाराज आमचं तख्त आहे, शिवाजी महाराज आमची भक्ती आहे, शिवाजी महाराज आमची शक्ती आहे, शिवाजी महाराज आमची प्रेरणा आहे, शिवाजी महाराज आमची हिंमत आहे, शिवाजी महाराज आमचा अभिमान आहे, शिवाजी महाराज आमचा स्वाभिमान आहे. म्हणून आम्ही शिवाजी महाराजांना कधीही विसरू शकत नाही. ही ताकद आहे माझ्या राजामध्ये. शिवाजी महाराज केवळ जन्माला आले नाही तर जिजाऊ आऊसाहेबांनी त्यांना घडवलं.
अफजल खानाचा वध, मगाशी दोन मुली बोलल्या, ती हिंमत कुठल्या माणसात नव्हती, ती हिंमत जी होती ती माझ्या शिवबांच्याकडे होती. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी 5 बादशाला सुरुंग लावणारा हा जाणता राजा पुढे आला. हे धारिष्ट त्यांच्यामध्ये आई जिजाऊ साहेबांनी निर्माण केलं. शहाजीराजे संकल्प स्वराज संकल्प होते, राजे तुम्ही हे करू शकता, राजे तुम्हाला हे करायला पाहिजे, ही प्रेरणा त्यांनी दिली. आऊसाहेबांनी स्वप्न दाखवले, राजे तुम्हाला हे करावंच लागेल. मग शिवबांनी मुठ्या आवळल्या, आईच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाले, आऊसाहेब तुम्ही बघितलं रामराज्य खऱ्या अर्थानं स्वप्न आम्ही पूर्ण करू. आणि पाहता पाहता स्वराज्यातील लिंबू टिंबू पोरांना गोळा करून त्यांच्या हातात समशीर दिल्या. रायरेश्वराच्या मंदिरात करंगळी कापून रक्ताचा अभिषेक केला आणि स्वराज निर्मितीची शपथ घेतली. या संपूर्ण 50 वर्षांच्या शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे बघितलं, त्यांच्या वयाकडे बघितलं तर शिवाजी महाराजांची न्यायव्यवस्था, शिवाजी महाराजांचं शेतकरी विषयाचं धोरण, शिवाजी महाराजांचं महिला विषयाचं धोरण, उद्योग व्यापारासंबंधीची त्यांचं धोरण, त्यांची युद्धनीती, त्यांचा गनिमी कावा, शिवरायांचं धैर्य, शिवरायांचा संयम, शिवरायांची कूटनीती, प्रजाहित दक्षपणा, बघा काय कमी नाही माझ्या राजामध्ये. एक नाही अनेक पैलू, एक अष्टपैलू, एक अष्टावधानी हे व्यक्तिमत्व आहे. म्हणूनच शिवाजी महाराजांचा आपण सातत्यानं अभिमान जगला पाहिजे, अभिमान शिकला पाहिजे. शिवचरित्रातून सगळ्यात जास्त जर काहीच शिकायला मिळत असेल तर स्वाभिमान शिकायला मिळतो. कर्मवीर भाऊराव पाटलांचं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहित आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. एक लोक अशा अनेक लोकांच्याकडे 1-2 रुपये गोळा करून गोरगरीब बहुजनांची पोरं शिकवली. मूठभर धान्य गोळा केलं आणि बहुजनांची पोरं शिकवली. एक शेठ त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला होता. त्याने बघितलं भाऊराव अण्णांची धडपड आणि भाऊराव अण्णांना म्हणाले, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला मदत करतो. ज्या वेळेला कर्मवीर भाऊराव पाटील त्या शेठजींच्याकडे गेले आणि सांगितलं की माझ्या रयत शिक्षण संस्थेमध्ये गोरगरिबांची मुलं शिकतात, त्यांना मदत देणं गरजेचं आहे. लगेच त्या शेठजींनी 1 लाख रुपयाचा चेक फाडून दिला. त्या काळामध्ये 1 लाख रुपयाचा चेक. पण ते म्हणाले की अजून भाऊराव तुम्हाला लागलं तर मी देईन, पण एक माझी छोटीशी अट आहे. भाऊराव म्हणाले, काय अट आहे तुमची? तर तुमच्या कॉलेजला शाळेला दिलेलं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे ना, ते तुम्ही बदला आणि माझ्या बापाचं नाव ठेवा. तडकन भाऊराव पाटील उठले आणि ते चेक त्यांच्या तोंडावर भिरकवला आणि म्हणाले, मी एक वेळ माझ्या बापाचं नाव बदलेन, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. अरे काय माणसं होती, काय स्वाभिमान होता या लोकांच्या मध्ये. मी मुद्दाम आग्र्याहून सुटके बघितले.
आतापर्यंत तुम्ही आमचं यश बघितलंय, आता आयुष्यातील संघर्ष सुद्धा तुम्ही जवळून बघा, चला माझ्यासोबत. ज्यावेळेला त्या ठिकाणी आग्र्याला घेऊन गेले त्यावेळेला औरंगजेबाने या छोट्याशा शंभूराजाकडे बघून एक छोटा हत्ती त्याच्या ताब्यात दिला होता. हत्तीला इकडून तिकडे फिरवत संभाजीराजे त्या ह्याच्यावरती फिरवत होते. त्याच्याकडे बघून, संभाजीराजाकडे बघून तो दिलेर खान जो तिथं होता तो हसायचा, चेष्टा करायचा. आणि चेष्टा करत असताना त्याने संभाजीराजांना म्हणलं, शंभूराजे ते छोटं जानवर आहे, तुम्ही त्या जानवरावर एवढे खेळता त्या हत्तीबरोबर, त्याला स्वराज्यात तुमच्या कसं घेऊन जाणार? त्यावेळेला शंभूराजे म्हणाले, चाचा जान ये तो जानवर है, एक तो इस पर बैठ के जाएंगे और नहीं आया तो उसे घिसट कर ले जाएंगे. काय शंभूराजांचा हा जो गुण आहे ना तो शिवाजी महाराजांच्याकडून त्यांना मिळालेला आहे. लेकिन आम्ही तर त्यांना घेऊन जाऊ, घसटत घेऊन जाऊ, पण तुम्ही आमच्या आबासाहेबांच्याकडनं जे 26 किल्ले घेतलेले आहेत ते महाराष्ट्रातले किल्ले तुम्ही आग्र्यात कसे आणणार आहात? अरे काय छोटा शंभूराजे प्रश्न विचारतो त्या दिलेर खानला. गमावलेलं परत कमावण्याचं शिक्षण जे आहे ते शिवचरित्रातून आपल्याला मिळतं. औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसाचा प्रसंग सांगतो तुम्हाला. त्यावेळेला शिवाजी महाराज सुद्धा 2000 रोख घेऊन त्या ठिकाणी नजराणा घेऊन गेले होते. पण त्या औरंगजेबानं शिवाजी महाराजांचा अपमान करायच्या उद्देशानं शिवाजी महाराजांना सरदारांच्या रांगेत उभं केलं. हा शिवाजी महाराजांना खूप अपमान वाटला. आपणही राजा आहोत, भले आमचं राज्य छोटं आहे, पण सरदारांच्या रांगेत आपल्याला उभं केलं. त्यावेळेला औरंगजेबासमोर बोलण्याची कुणाची टाप नसायची. औरंगजेबाला त्या दरबार सोडता जात असताना सुद्धा 10 पावलं पाठीमागे मुजरा करायला लागायचा आणि मग दरबार सोडायला लागायचा. ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की आता आपला अपमान होतो, तडकन शिवाजी महाराज उठले औरंगजेबाच्या समोर. त्यावेळेला मर्दासारखा एकमेव सगळ्या बाजूला सगळे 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 सरदार बसले होते, सगळे राजे महाराजे आले होते, त्यात एकमेव असा आमचा राजा होता की औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याला ठामपणे बजावणारा मर्द मराठा फक्त शिवाजी महाराज होता. शिवाजी महाराजांना ज्यावेळेला नजर कैदेत ठेवण्यात आलं, मी मुद्दाम आग्र्याचा प्रसंग सांगतोय कारण ते कळायला पाहिजे आपल्याला सगळ्यांना. त्या नजर कैदेमध्ये ठेवलेलं असताना आता यामधून सुटणं अवघड होतं, कारण औरंगजेबाचा खडा पहारा त्या त्या ठिकाणी होता. पण शिवाजी महाराजांना त्यातून निसटायचं होतं. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा सुरू केला. एक 8-10 दिवस झाल्यानंतर शिवाजी महाराज आपल्या त्या त्या औरंगजेबाच्या सैन्याशी जे आहे ते अतिशय गप्पा गोष्टी करायला लागले, आनंदाने बोलायला लागले, हसत खेळत बोलायला लागले. हेतू शिवाजी महाराजांना एकच होता की औरंगजेबापर्यंत कळावं की शिवाजी महाराज बंदी असताना सुद्धा खुश आहे. आणि झालं तसंच, तोच निरोप गेला औरंगजेबाकडे असायला पाहिजे. रांझाच्या पाटलाची एक गोष्ट इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. हा रांझाचा पाटील जो होता ना, तो खूप मस्तवाल मांडला होता. स्वराज्यातील तरणाटी पोरीवरती त्यांची नजर असायची. तो आपल्या हवसचा शिकार करायचा या सगळ्या मुलींना. आणि ही गोष्ट ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या कळाली, शिवाजी महाराजांनी त्यांना सरदाराच्या करवी आपल्या पुण्याला बोलवून घेतलं आणि त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तोडण्याची शिक्षा शिवाजी महाराजांनी सुनावली. जिजाऊ साहेब बघत होत्या. महाराजांनी विचारलं, आऊसाहेब, मी दिलेली शिक्षा बरोबर आहे का? आऊसाहेब म्हणल्या, नाही शिवबा, तू तर ह्याला खतम करायला पाहिजे होतास. शिवाजी महाराज म्हणाले, मी खतम केला असता, पण खतम करण्याबरोबर इतिहासही खतम झाला असता. स्वराज्यातील सगळ्यांना कळावं, आया बहिणीवरती जर वाईट नजर टाकली तर काय हाल होतात. म्हणून राजाच्या पाटलाचं मी चौरण केलाय. आणि खऱ्या अर्थानं आईच्या पुढे जाऊन सुद्धा विचार करणारा हा राजा होता. स्त्रीबद्दल, स्त्रीच्या अब्रूवरती कोण नजर टाकली तर त्याचं काय होऊ शकतं स्वराज्यात हे सगळ्यांना कळावं म्हणून त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तोडलेले. कल्याणच्या सुभेदारचा सुद्धा त्याची जी सून होती, नक्षीकांत सुंदर स्त्री, जेव्हा दरबारामध्ये आणली गेली शिवाजी महाराजांच्यासाठी, तर त्या स्त्रीकडे बघून शिवाजी महाराज म्हणतात की तुझ्यासारखी जर माझी माता असती तर मीही सुंदर घडलो असतो. खडा नारळाची ओटी देऊन तिला पाठवणारा राजा इतिहासात दुसरा नाही. दसऱ्याच्या दिवशी सीमावल्लंघन करून या सैन्य बाहेर पडायचं आणि अक्षय तृतीयेला परत यायचं, शेतकऱ्यांच्या कामाला लागायचं. शिवरायांनी परसेनेमध्ये परमुलकात जाऊन लुटमारी केली खरी, पण आपल्या स्वराज्यामधल्या शेतकऱ्यांच्या कुठल्याही गोष्टीला त्यांनी हात लावला नाही. खरं तर असा राजा इतिहासामध्ये शेतकऱ्यांची काळजी घेणार. आणि एक मुद्दा तुम्हाला मला सांगायचा आहे, सुरू झाली माहिती आहे तुम्हाला, पूर्वी नव्हते आणत आपल्याकडे. ए ताई इकडे बघ बाळ, कोणी सुरू केलं की तिरंग्यात लपेटून तो देह जो आहे तो सर त्या सैनिकाच्या घरापर्यंत आणायला लागले. आणि अटल बिहारींनी त्यावेळेला भाषण करून सांगितलं होतं की शिवाजी महाराजांनी जे सैन्यामध्ये केलं तेच मी करतोय, मी काही वेगळं करत नाही.
अरे अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं शिवाजी महाराजांनी जे केलं, जो सैनिक लढला, लढताना जर धारातीर्थ पडला तर त्याच्या घराकडे जाणारा राजा, असा कुठला राजा नाही की जो लोकांच्या त्या सैनिकांच्या घराकडे जातो, सैनिकांच्या घराकडे जाऊन त्यांचं सांत्वन करणारा हा राजा. युद्धनीतीच्या बाबतीमध्ये नेहमी कावाला जगात तोड नाही. शिवरायांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असं म्हटलं जातं की स्वराज्यामध्ये समोर हल्ले होणार नाहीत पण समुद्रमार्गे हल्ले होऊ शकतात, ह्याचा विचार करून त्यांनी भव्य असा आरमार उभं केला. होड्यापासून गलबत्तापर्यंत, गुराबेपर्यंत 70 जहाजे बांधून घेतली. 5000 गलबते डचाकडून खरेदी केली, पोर्तुगीजाकडून दारुगोळा खरेदी केला. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, शिवाजी महाराज म्हणजे ढाल तलवार, शिवाजी महाराज म्हणजे अफजल खान वध, शिवाजी महाराज म्हणजे शाहिस्तेखानाची बोटं कापली, एवढंच आपल्याला शिकवलं. पण शिवाजी महाराजांनी रत्नागिरीमध्ये जहाज बांधणीचा कारखाना सुरू केला. जहाज बांधणीचा कारखाना, कोकणामध्ये तोफखान्याचा कारखाना सुरू केला, कल्याण मुंबईला दारुगोळाचा कारखाना सुरू केला. स्वतः लक्ष घालून त्यांनी संगमरेरी नावाचं जहाज तयार करून घेतलं, जे पाण्यात वेगानं धावत असायचं आणि बुडत नसायचं. एवढं विलक्षण ज्ञान आणि प्रचंड शक्ती, अफाट विद्वत्ता असणारा राजा. त्याचं हेर खातं ते भैरजी नायकांच्या नेतृत्वाखाली अत्यंत मजबूत होतं. प्रत्येक युद्धाच्या वेळी परफेक्ट नियोजन असायचे. शत्रूचं माहिती काढायची, कसं युद्ध लढायचं याच्यावरती अभ्यास व्हायचा, जिंकण्यासाठी युद्ध करायचे, बारका वेरायचे, शत्रूचा सूक्ष्म अभ्यास करायचं, आपल्या जवळ असणाऱ्या साधन सामग्रीचा वापर करायचा, मग बैलाचा सुद्धा वापर करायचा युद्धामध्ये. सकारात्मक ऊर्जा निर्माण करायचा आपल्या सैन्यामध्ये. कर्तबखानाच्या युद्धामधला एक प्रसंग सांगतो मी, छोटासा प्रसंग आहे. तिथं शिवाजी महाराजांनी कर्तबखानाचा पराभव केलाय, पण पराभव करताना युवराज त्यांनी त्याला कर्तबल खानला जाऊ दिला, त्याच्या सेनेला जाऊ दिलं, पण त्याच्या सेनेची कपडे काढून घेतली अंगावरची. का? कधीतरी ही कपडे आपल्याला त्या शत्रूच्या सेनेच्या विरोधात वापरता येईल. किती परफेक्ट प्लॅनिंग असेल. सिंधुदुर्ग असेल, हे बाळांना तशी कळणार नाही. होतं इकडच्या गडावरच्या माणसांना तिकडच्या गडावरचा सगळी माहिती कळणं गरजेची होती. म्हणून त्या काळी शिवाजी महाराजांनी एक युक्ती आणली की गडावरती एखादा सुखद प्रसंग असेल तर गडावरती लाकडं जाळायची, ज्या लाकडातून पांढरा धूर निघतो, रुईची झाडं जाळायची ज्यातून पांढरा धूर निघतो. जर दुःखद घटना असेल, स्वराज्यावरती संकट आले असेल तर काळा धूर निघायचा.
आणि मग रायगडावरनं निघालेला धूर प्रतापगडावरती कळायचा, हळूहळू सगळ्या गडावरती कळायचा आणि एका प्रहरमध्ये कळायचं सगळ्या गडावरती की स्वराज्यावरती संकट आलेलं आहे, काय सुखाची वार्ता आहे. शत्रूला या सांकेतिक चिन्हाचा कळत नव्हत्या, पण स्वराज्यातल्या लोकांना या सांकेतिक चिन्ह कळत होत्या. चला सुरू करा. इंद्र जमी जंड पर, बांधम सुदंड पर, रावण सुदंड पर, रघुकुल राज है. पवन बरिहा पर, शंभुरती नाय पर, जो सहस्त्र पर राम द्विज राज है. काला गृह दंड पर, चितामृग झुंड पर, भूषण वितंड पर, जैसे गजराज है. तेज सम अंश पर, कान जिमी कंस पर, मनुष्य वंश पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है. जय जय शिवराय, जय शिवराय, जय भवानी. सर्वांना खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा.
हा खूप वेगवेगळ्या पद्धतीनं मांडला जातो. जयंतीला चित्रमय केलं ते सुतार सर, ज्यांनी आजची शिवजयंती शब्दरूपानं शब्दशिल्पातून तुमच्यासमोर रेखाटली आणि एक भला मोठा कॅनव्हास तुमच्यासमोर दिला ते विकास कांबळे सर, ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम केला ते उपमुख्याध्यापक CP कोरे सर, उपप्राचार्य कवटगे सर, NCCचे आदरणीय बुनांद्रे सर आणि ज्युनियर कॉलेजच्या मुला मुलींना ज्यांनी वेगवेगळ्या पारंपरिक आणि ऐतिहासिक वेशभूषेमध्ये सादर केलं ते युवराज मोहिते सर, या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वांनी वेळेत उपस्थित राहिलात याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि हा आभाराचा कार्यक्रम थांबवतो. धन्यवाद.